नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भोवर. मित्रांनो बघा, आता सध्याला कसं आहे माहिती आहे का, आता डिसेंबर संपत आलेला आहे, म्हणजे साल पण संपत आलेले आहे आणि आता जानेवारी महिना लागणार आहे. आणि शेतकऱ्याला इथून पुढे काय भरपूर काम, म्हणजे शेतीला पाणी देण्यासाठी खूप खूप कमी पाणी पडत आहे आता. आणि इथून पुढे आता बोर विहीर घेण्याचे काम चालू झालेले आहे. तर त्याच्यासाठी स्वतः पाणी चेक करण्यासाठी बघा मित्रांनो, मी हे कॉपरचे एल रॉड आहे मागच्या वर्षी बन बनवलेले आहे. हे दहा एम एमचा कॉपरचा एल रॉड आहे आणि हा दीड फूट प्लस अर्धा फूट म्हणजे असा हा दोन फुटाचे कॉपरचे रॉड घेतलेले आहे मी. त्याच्यामध्ये अर्धा फुटाचा हा एल रॉड बनवलेले आहे आणि यांना चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट मिळत आहे आणि यांना चांगल्या पद्धतीने पाणी चेक करता येतं. तर असेच जर तुम्हाला कॉपरचे एल रॉड किंवा असे चांगल्या पद्धतीचे काही दुसऱ्या धातूचे रॉड जर तुम्हाला घ्यायचे असेल तर स्क्रीनवरती मी टाकलेले लिंक त्याची, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून ते खरेदी करू शकता. असे जर तुम्हाला रॉड जर विकत घ्यायचे असेल तर.